हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. अनया बोलून झाल्यावर कबीर निघता निघता म्हणाला, मी कुणाचा नोकर नाही की सगळ्यांचं काय चाललंय ते शोधत बसेन. तू तुझी मैत्रीण आहे, तूच शोधून काढ की ती कुठे आहे. पण लक्षात ठेव, तिला शोधायला बाहेर जाऊ नकोस. जर जायचंच असेल तर बरोबर बॉडीगार्ड घेऊन जा. हे बोलून कबीर शांतपणे तिथून निघून गेला. कबीर गेल्यानंतर किचनमधून बाहेर आलेली जान्हवी खन्ना अनयाच्या जवळ येऊन म्हणाली, कदाचित ती तुझ्यापेक्षा आधी कॉलेजला गेली असेल. एक काम कर, तिला फोन करून बघ. जान्हवीच्या बोलण्यावर अनयाने ताबडतोब आपला फोन काढला आणि इशिताला कॉल करू लागली, पण तिचा फोन स्विच ऑफ ला दाखवत होता. त्यामुळे अनयाच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. हे पाहून जवळच उभी असलेली जान्हवी तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, काळजी करू नकोस, तू कॉलेजला जा. इशिता एखाद्या कामासाठी बाहेर गेली असेल तर थोड्या वेळात घरी परत येईल. जान्हवीच्या बोलण्यावर अनया चिंताग्रस्त स्वरात म्हणाली, पण मॉम, जर ती कॉलेजमध्येच नसेल तर मी काय करू? खरं सांगायचं तर मला तिची खूप काळजी वाटत आहे. तुला माहितीच आहे, ती एकटी असली की कायम एखादी ना एखादी अडचण तिच्या वाट्याला येतेच आणि मला अजिबात नको आहे की तिला कुठलीही समस्या यावी. म्हणूनच मी तिला आत्ता लगेच शोधायला जाणार आहे. हे बोलून अनया बाहेर जाण्यास निघाली होती तोच घरात मयंक आला. अनयाच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून तो हसत म्हणाला, लगेच लक्षात येतंय तू इशिता भाभीला शोधत आहेस ना? मयंक म्हणाला. आणि त्याचनंतर मयंकच्या बोलण्यावर अनया आश्चर्याने म्हणाली, हो, मी तिला शोधत आहे. पण तुला कसं कळलं? तुला माहीत आहे का इशिता कुठे आहे? आणि त्याचनंतर इकडे अनयाच्या प्रश्नावर मयंक तिच्या डोक्यावर हलकी टपली मारत म्हणाला, अगं खरंच तू भाभीची मैत्रीण आहेस की नाही? म्हणजे आज भाभीचा इतका मोठा दिवस आहे आणि तुला आठवणही नाही? तुला आठवू आठवू द्यायचं नाहीये का, की खरंच तुला माहितीच नाही की आज भाभीचा वाढदिवस आहे? मयंकच्या या बोलण्यावर अनयाचे डोळे मोठे झाले. जवळ उभी असलेली जान्हवी खन्नाही आश्चर्याने मयंककडे पाहू लागली. काही क्षण शांत राहिल्यावर अनया दचकून म्हणाली, हे काय म्हणतोस भाऊ, इशिताचा बर्थडे? पण तिने मला कधीच सांगितलं नाही की तिचा वाढदिवस कधी आहे. खरं तर मी विचारलंही होतं, पण तिने सांगितलं की तिलाच माहिती नाही. मग मी कसं जाणणार, म्हणजेच विचारणार? जर आजच तिचा वाढदिवस असेल तर तिने आम्हाला का नाही सांगितलं? तुला हे कसं कळलं? अनयाच्या प्रश्नावर मयंक दीर्घ श्वास घेत म्हणाला, काल रात्री तुझ्याशी बोलून मी घरी आलो तेव्हा पाहिलं की कबीर भाऊ किचनजवळ उभे होते. मला आश्चर्य वाटलं की ते तिथे का थांबले आहेत, म्हणून मी गुपचूप बॅगेतून बागेतून किचनच्या खिडकीपाशी गेलो आणि पाहू लागलो. तर त्यावेळी तेव्हा मी पाहिलं की किचनमध्ये भाभी ॲलेक्ससोबत खेळत होती. इतकंच नाही तर ती स्वतःच्या हाताने केक बनवत होती. केक तयार झाल्यावर तिने ॲलेक्सलाही तो केक खाऊ घातला आणि त्याला सांगितलं की उद्या तिचा वाढदिवस आहे. आणि त्याचनंतर मला वाटलं तुला नक्कीच माहिती असेल आणि तू कदाचित तिला सरप्राईज देणार असशील, पण हे पाहून मलाच धक्का बसला की तुला अजिबात माहिती नव्हतं. जर भाभीला स्वतःलाच माहिती होतं तर तिने तुला का नाही सांगितलं? तू तर तिची सगळ्यात जवळची मैत्रीण आहेस. आणि त्यानंतर मयंकच्या या बोलण्यावर अनयाच्या डोळ्यात अश्रू आले. हे पाहून जान्हवी तिच्या जवळ येऊन म्हणाली. त्यानंतर इकडे, अगं तू रडतेस का? यात रडण्यासारखं काय आहे? कदाचित इशिता कोणालाच सांगू इच्छित नसेल. कदाचित तिला तिच्या वाढदिवसादिवशी आनंदी वातावरण आवडत नसेल आणि त्याचमुळे तिने सांगितलं नसेल. आपल्याला माहीत आहे की ती तू तिच्यासाठी काहीही करायला तयार असतेस. कदाचित इशिताला असं वाटलं असेल की तुला जर तिच्या वाढदिवसादिवशी बद्दल कळलं तर तू सगळ्यात जोरात सेलिब्रेशन करशील आणि कदाचित तिला ते नको होतं. नाहीतर तू स्वतःच विचार करून बघ, तुझ्या म्हणण्यावरून तिने कबीरशी लग्न केलं, तिथे राहते आहे. जरी कबीर तिच्यावर प्रेम करत नाही तरीही ती बिचारी तुझ्या आग्रहामुळे कबीरच्या बंधनात अडकली आहे. आम्ही काही सांगितलं होतं, पण मुख्य निर्णय तूच घेतलास ना. इशिताच्या दृष्टीने तू पहिल्या क्रमांकावर आहेस आणि अशा छोट्या गोष्टीवर तू रडते आहेस.
जान्हवीच्या या बोलण्यावर अनया आपले डोळे पुसून म्हणाली, नाही मॉम, मी त्या कारणामुळे रडत नाहीये. मला असं वाटलं होतं की इतक्या काळापासून माझ्यासोबत राहून इशिता मला स्वतःचं मानते, पण आज मला जाणवलं की माझं असणं किंवा नसणं तिच्या तिला काही फरक पडत नाही. जर तिला खरंच सांगायचं नव्हतं तरी निदान एकदा तिने मला इतकंच सांगितलं असतं की तिचा वाढदिवस आहे आणि तिला तो साजरा करायचा नाहीये, तर मी कधीच तिला जबरदस्ती केली नसती. अनयाच्या बोलण्यावर मयंक रागाने हसत म्हणाला, ओ खरंच? तू म्हणतेस की तू जबरदस्ती करत नाहीस? या घरात असं कोण आहे ज्याला तुझ्या वागणुकीची जाणीव नाही? भले भाभी तुला सगळं सांगत असेल, पण तरीसुद्धा तू घरी येऊन असं काही करण्याचा प्रयत्न करतेस जे समोरच्याला अजिबात आवडत नाही. कदाचित म्हणूनच भाभीने तुला काही सांगितलं नसेल. आणि काळजी करू नकोस, भाभी सध्या आश्रमात गेली आहे. तिथे ती मुलांसोबत तिचा वाढदिवस साजरा करते. त्याचमुळे इकडे मला नक्की ठाऊक नाही की ती कोणत्या आश्रमात आहे, पण काल मी ऐकलं होतं की ती स्वतः केक बनवून आश्रमातील मुलांबरोबर तिचा वाढदिवस साजरा करते. मात्र ती स्वतःसाठी नाही तर त्यांच्या आनंदासाठी करते, त्यांना भेटवस्तू देते. बाकी भाभी जेव्हा परत येईल तेव्हा तिला सगळे प्रश्न विचार. सध्या मी तुला हे सांगायला आलो होतो कारण मला ठाऊक होतं की सग सकाळी भाभी घरी दिसली नाही तर तू चिंतेत पडशील. आता मी निघतो. हे बोलून मयंक हसला, तिच्या गालावर हात ठेवला आणि तिथून निघून गेला. दरम्यान कबीरची कार एका ठिकाणी उभी होती. कारमधलेला बस बस कारमध्ये बसलेला कबीरचा सहाय्यक बऱ्याच वेळेपासून शांत बसला होता. बराच वेळ झाल्यावर तो मागे वळून कबीरकडे पाहत म्हणाला, सर, आपण अजून किती वेळ इथे थांबणार? आपल्याला इथे येऊन तासभरापेक्षा जास्त झाला आहे. आपण ना बाहेर जात आहात ना कुणी येत आहेत, तरी पण आपण इथे का थांबलो आहोत? सहाय्यकाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून कबीर समोरच्या आश्रमाकडे पाहू लागला. आश्रम लहान होता आणि तिथे तीन चार वर्षांची लहान मुले खेळत असल्याचे स्पष्ट दिसत होतं. कबीर शांतपणे हे सगळं पाहत बसला होता. आणि त्याचनंतर इकडे त्याचवेळी त्याची नजर इशिताकडे गेली. ती मुलांसोबत केक कापत होती, गाणी गात होती, नाचत होती आणि त्यांच्यासोबत मज्जा करत होती.
त्याचनंतर इकडे सहाय्यकाची नजरही कबीरच्या नजरेसोबत आश्रमाकडे गेली आणि तो आश्चर्यचकित झाला. त्याला इशिता तिथे दिसताच धक्का बसला. त्याला वाटलं इशिता खोटं सांगून इथे आली आहे. तो पुन्हा कबीरला म्हणाला. आणि त्याचनंतर इकडे सर, आपण मॅडमला भेटायला इथे आलात का? पण मॅडम इथे काय करत आहेत? त्याचनंतर आपण त्यांना घराबाहेर काढलंय का, की परत कशातरी फसवून घराबाहेर हाकललंय? कबीर रागाने त्याच्याकडे पाहत म्हणाला, मी तिला घराबाहेर काढलेलं नाही. हे बोलून कबीर ताबडतोब कारचा दरवाजा उघडून बाहेर पडला. आणि त्याचनंतर इकडे सहाय्यकाने पाहिलं की कबीर आश्रमाच्या दिशेने चालत आहे. तोही कारमधून उतरून त्याच्या मागे गेला. कबीर आश्रमाच्या दरवाजापाशी पोहोचला तेव्हाच त्याची नजर एका गाडीवर पडली जी आश्रमाकडेच येत होती. कबीरला ती गाडी लगेच ओळखू आली. त्याने ताबडतोब दरवाजामागे लपून घेतलं आणि त्याचनंतर कबीरचा सहाय्यक त्याला लपताना पाहून आश्चर्यचकित झाला. तेवढ्यात समोर आलेली गाडी थांबली आणि त्यातून सोहेल उतरला. सोहेलने सहाय्यकाकडे अजिबात लक्ष दिलं नाही. त्याने आपले चष्मे काढले आणि शांतपणे आश्रमात शिरला. सोहेलची गाडी पुढे निघून गेली हे पाहताच कबीर दरवाजा मागून बाहेर आला आणि परत कारमध्ये जाऊन बसला. सहाय्यक अजूनही थक्क उभा होता. त्याला कळत नव्हतं नेमकं काय सुरू आहे. कधी कबीर बाहेर येत होता तर कधी पुन्हा आत जात होता. आणि त्याचमुळे इकडे इशिता अजूनही मुलांसोबत मज्जा करत होती. त्याचवेळी तिची नजर आता इकडे सोहेलवर गेली. सोहेलच्या हातातला हातातली बॅग पाहून इशिता गोंधळून म्हणाली, आपण इथे काय करत आहात? तर त्याचनंतर इशिताचा आवाज ऐकताच सोहेलने आधी मुलांकडे पाहिलं, मग तिला जवळ बोलावलं. मुलांनी सोहेलला पाहिल्यावर ते हसत त्याच्याजवळ गेले. सोहेलने आपल्या हातातली बॅग त्यांना देत म्हणाला, हे घ्या, तुम्ही तोपर्यंत याच्यासोबत मज्जा करा. सोहेलच्या बोलण्यावर सर्व मुलं आनंदाने तिथून निघाली. मग इशिता त्याच्याजवळ येऊन म्हणाली, तुम्ही इथे वाढदिवस साजरा करायला आलात का? आणि त्याचनंतर इकडे इशिताच्या प्रश्नावर सोहेल खोल श्वास घेत म्हणाला, आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे. नेहमीप्रमाणे मी कुठेतरी जातोच, पण आज मला वाटलं की मला इथे यायला हवं. मला अजिबात वाटलं नव्हतं की तू इथेच मला भेटशील. किती गंमत आहे ना? पहिल्यांदा जेव्हा आपली भेट झाली होती तेव्हा मी तुला सांगितलं होतं, आता माझ्याशी पुन्हा भेटायचं नाही आणि भेट झालीच तर बोलायचं नाही. पण त्यानंतर आपली कितीतरी वेळा भेट झाली. सोहेलच्या या बोलण्यावर इशिता हसत म्हणाली. आणि त्याचनंतर इकडे मी ऐकलंय, जेव्हा एखादा माणूस पुन्हा पुन्हा एखाद्याशी टकरावतो ना, तेव्हा त्यांचा काहीतरी नात्याचा धागा असतो. कदाचित आपल्या मागच्या जन्मी काहीतरी संबंध असेलच, इशिता म्हणाली. इशिताच्या या उत्तरावर सोहेलच्या चेहऱ्यावर एक खट्याळ स्मित उमटलं. त्याने खिशातून एक छोटंसं गिफ्ट काढून इशितासमोर ठेवत म्हटलं, आपलं नातं नेमकं काय आहे हे मलाही माहीत नाही, पण तू मला मोठा भाऊ म्हणाली आहेस आणि आज तुझा वाढदिवस आहे. अशा वेळी मी रिकाम्या हाताने जाऊ शकत नाही, म्हणून माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट. मला आशा आहे तुला आवडेल. आणि त्यानंतर इकडे हे ऐकून इशिता थोडी गोंधळून म्हणाली, आत्ताच तुम्ही म्हणालात ना की तुम्हाला माहितीच नव्हतं मी इथे आहे, मग हे गिफ्ट घेऊन तुम्ही इथे कसे आलात? म्हणजे हे खास माझ्यासाठीच आणलंय का? त्यानंतर इशिताच्या प्रश्नावर सोहेलने एक खो खोल श्वास घेत म्हणाला, मी सांगितलं ना, आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे. मी दरवर्षी तिच्यासाठी गिफ्ट घेतो. आजही तिच्यासाठीच घेतलं होतं, पण ती आता माझ्यासोबत नाही, म्हणून हे गिफ्ट तुला देतोय. आशा करतोय तू ते जपून ठेवशील. सोहेलचं बोलणं ऐकून इशिता हसली आणि म्हणाली, हे गिफ्ट तुमच्या बहिणीचं आहे, माझं नाही, म्हणून ते मला देऊ नका. बरं होईल तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छाच दिल्यात, एवढं माझ्यासाठी पुरेसं आहे. असं म्हणून इशिता तिथून निघू लागली. तिला जाताना पाहून सोहेल तिला थांबवत विचारतो. आणि त्याचनंतर इकडे कबीर खन्ना तुझं काय लागतो? सोहेलच्या तोंडून कबीरचं नाव ऐकताच इशिताच्या डोळ्यात आश्चर्य दाटलं.
तिचे पाय थिजले. तिला समजत नव्हतं सोहेलला कबीर कबीरबद्दल का विचारायचे. तिचं मौन पाहून सोहेल तिच्यासमोर येत पुन्हा विचारतो आणि बोलतो, मी विचारलं कबीर खन्ना तुझा काय लागतो? आता त्यानंतर इकडे हे ऐकून इशिता घाबरून त्याच्याकडे बघत राहिली. कबीरने तिला स्पष्टपणे काही सांगू नकोस असं बजावलं होतं, त्यामुळे ती थोडी तणावाखाली म्हणाली, तुम्ही कोणत्या कबीर खन्नाची गोष्ट करता? मला कुठलाच कबीर खन्ना माहिती नाही. आणि त्याचनंतर इकडे इशिताचं खोटं ऐकून सोहेल डोळे बारीक करून म्हणाला, तू माझ्याशी खोटं बोलतेस. मला ठाऊक आहे तुला कबीर खन्ना माहीत आहे. मला फक्त एवढं जाणून घ्यायचंय की तुमचं नातं काय आहे. आणि त्यानंतर हे ऐकून इशिता संतापून म्हणाली, मी सांगितलं ना तुम्हाला, मला कबीर खन्ना माहिती नाही आणि तुम्हाला माझ्याकडे असे प्रश्न विचारायचा अधिकारही नाही. तुम्हाला मी फक्त मोठा भाऊ म्हणून संबोधलं, पण तुम्ही माझे खरे भाऊ नाहीत, त्यामुळे असे प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला नाही. हे बोलून इशिता तिथून निघून गेली. निघताना तिने मागे वळूनही पाहिलं नाही. तिच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट सांगत होती की सोहेलसमोर उभं राहणं तिच्यासाठी किती अवघड होतं. सोहेल मात्र तिच्याकडे रोखून बघत राहिला. त्याच्या डोळ्यात राग उफाळला आणि त्याने संतापाने मूठ घट्ट आवळली. आणि त्याचनंतर इकडे दुसरीकडे कारमध्ये बसलेला कबीर आपल्या असिस्टंटच्या फोनवरून इशिता आणि सोहेलचा संवाद ऐकत होता. त्याने आधीच असिस्टंटला सांगितलं होतं की दरवाजाजवळ उभं राहा आणि त्यांच्या बोलण्यावर लक्ष ठेवा. त्याचनंतर असिस्टंटने कॉल सुरू ठेवून लपून सर्व ऐकलं. इशिता निघून गेल्यावर तो परत कारमध्ये बसला आणि कबीरकडे बघत म्हणाला, सर, हा सोहेल मित्तल तुमच्या पत्नीच्या मागे का लागलाय? आणि त्याचनंतर इकडे हे ऐकून कबीर संतापला. मूठ आवळून तो म्हणाला, सोहेल मित्तल, आता तू तुझी मर्यादा ओलांडतो आहेस. आधी इशिताची चौकशी केलीस, आता तिचे मागे लागलास. त्यानंतर वाटतंय तुला धडा शिकवायलाच लागेल. कबीरच्या या रागीट स्वरावर असिस्टंट त्याच्याकडे बघत विचारतो, सर, म्हणजे सोहेल मित्तलला खरंच मॅडम आवडतात का? माझा मतलब, पूर्वीही त्यांनी मॅडमची चौकशी केली होती. मॅडम कुठे कुठे राहतायत त्यांची सगळी माहिती शोधून काढली होती. तुमचं बरं झालं की तुम्ही आधीच सर्व काही प्रायव्हेट करून ठेवलं होतं. पण मला एक गोष्ट अजूनही समजत नाहीये. तुमची आणि सोहेल मित्तलची दुश्मनी एकमेकांशी आहे, मग तो तुमच्या कुटुंबामागे का लागलाय? आजवर तो कधीच तुमच्या कुटुंबाच्या मागे लागला नव्हता, पण इशिता मॅडम आल्यापासून तो तिच्या मागे लागलाय. खरं सांगू का सर, राग मानू नका. तुम्हाला मॅडमला आपल्याजवळ ठेवावं लागेल. कारण एकीकडे अंगद तिच्या मागे फिरतोय, दुसरीकडे सोहेल मित्तल आणि तिसरा कॉलेजचा राघव. आज सकाळी मला कळलं की राघवही मॅडमवर फिदा झालाय. आणि त्याचनंतर इकडे असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीरची नजर टोकदार झाली. जणू तो मनात विचारत होता, सगळ्यांनाच माझीच बायको का का दिसते? आणि त्याचनंतर इकडे ते विचारतात. तो संतापाने मूठ घट्ट करत म्हणाला, राघवला मी नंतर बघीन. आधी मला सोहेल मित्तलला धडा शिकवायचा आहे. मला माहिती आहे तो माझ्याशी दुश्मनी टिकवण्यासाठी काहीही करेल. जर त्याने इशिताला जरी हात लावला तर त्याचा जीव घ्यायला मला क्षणभरही लागणार नाही. आणि त्याचमुळे इकडे आता मी ऑफिसला जाणार नाही. मला तिथे जायलाच हवं जिथे सोहेल मित्तल जाणार आहे. प्रयत्न करून शोधा आज त्याची कोणत्या मीटिंगला आणि कोणासोबत भेट आहे. कबीरला रागात बघून असिस्टंट घाबरला. त्याने घाईघाईने फोन काढला आणि ड्रायव्हरला गाडी सुरू करण्याचा इशारा केला. इकडे इशिता आश्रमातून परत येऊन घरी पोहोचली. घरी येताच तिला जाणवलं की संपूर्ण घर काळोखात बुडालंय. ती जान्हवी खन्नांना आवाज देत शोधू लागली. कोणीही उत्तर न दिल्याने तिने दरवाजाजवळ जाऊन मेन स्विच ऑन केलं. लगेचच घरात लाईट लागली आणि इशिताचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. संपूर्ण हॉलमध्ये फुगेच फुगे भरलेले होते. ती पुढे सरकत होती तसे फुगेही तिच्यामागे सरकत होते.
आणि त्याचनंतर हे पाहून इशिता थक्क झाली. त्याचवेळी तिची नजर कुटुंबियांवर गेली. कबीर मात्र तिथे नव्हता आणि त्याने नसणं तिच्यासाठी महत्त्वाचंही नव्हतं. कारण तिला फक्त आपल्या कुटुंबाचीच काळजी होती. ती जाणून होती, कबीर असला तरी तो नसल्यासारखाच वागेल. जान्हवी खन्ना, जानकी खन्ना दोघीही तिला हसतमुखाने बघत होत्या. इशिता हसून त्यांच्या जवळ गेली आणि त्यांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेतला. त्यांनीही तिला प्रेमाने आशीर्वाद दिला. आशीर्वादानंतर जानकी खन्ना हलक्या नाराजीने म्हणाल्या, हे अजिबात बरोबर केलं नाहीस तू. आज तुझा वाढदिवस होता आणि तू आम्हाला सांगितलंच नाहीस. मी तुझ्यावर खूप रागावलीये, त्या म्हणाल्या. त्यावर इशिता स्मित करत म्हणाली, अशी काही गोष्ट नाही दिदा. मी तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता. माझ्यामुळे तुम्हाला काही अडचण यावी हे मला सहन होत नाही. मला माहीत आहे, जेव्हा जेव्हा मी वाढदिवस साजरा केला तेव्हा काही ना काही वाईट घडतं. म्हणूनच मला वाढदिवस साजरा करणं आवडत नाही. क्षमस्व, मी तुम्हाला सांगितलं नाही. तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलंय. आता मी तुमचे उपकार परत घेऊ शकत नाही. हे ऐकून जान्हवीने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, हे उपकार नाहीत बाळा. तू आमच्या घरचीच मुलगी आहेस आणि त्याला तू उपकार म्हणतेस. आम्हाला तर आनंदच होईल की आम्ही आपल्या मुलीचा वाढदिवस आनंदाने साजरा करू. तुला जर धामधूम नको होती तर आम्ही शांतपणे का होईना पण कौटुंबिक साजरा तरी नक्की केला असता, त्या म्हणतात. जान्हवीच्या या शब्दांनी इशिताचं मन पिळवटून गेलं. तेवढ्यात अनया, जी आधीच रुसून बसली होती, तोंड वळवत म्हणाली, आणि त्याचनंतर इकडे हिला आता खूप मोठं झालंय ना, म्हणून जसं वाटेल तसं करते. आपलं ऐकतेच कुठे. जगातली सगळ्यात चांगली बेस्ट फ्रेंड असूनही मला काहीच सांगितलं नाहीस. वाढदिवस साजरा करायला स्वतःच गेलीस, पण मला एकदाही विचारलं नाहीस. अनयाच्या रागीट बोलण्यावर इशिताची नजर तिच्या चेहऱ्यावर गेली. ती एवढी फुगून बसली होती की तिचे गाल गोल झाले होते. हे बघून इशिताला हसू येत होतं, पण तिला ठाऊक होतं, जर ती हसली तर तिची मैत्रीण आणखीनच जास्त चिडेल. पूर्वीही त्यांनी मॅडमची चौकशी करून घेतली होती. त्या कुठे राहतात हे शोधण्याचा प्रयत्न केला. त्याच्या या सगळ्या डिटेल्स काढल्या.